1 जानेवारी 2024 कोरेगाव भीमा शौर्य दिन जयस्तंभ कार्यक्रमाच्या अनुषंगाने पुणे जिल्हाधिकारी यांनी त्यांना प्राप्त अधिकाराचा वापर करत वाहतूक मार्ग बदलण्याचे आदेश दिले. त्यानुसार 30 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी 5 वाजल्यापासून ते दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत शिक्रापूर ते चाकण आणि चाकण ते शिक्रापूर अशी ये जा करणारी सर्व प्रकारची वाहतूक पूर्णपणे बंद राहील. तर अहमदनगरकडून पुणे आणि मुंबई बाजूकडे येणारी जड अवजड आणि इतर वाहनं ही शिरूर न्हावरा फाटा, न्हावरा पारगाव, केडगाव चौफुला, यवत सोलापूर रोड, हडपसर या मार्गे पुण्याकडे येईल. तर पुण्याकडून अहमदनगरकडे येणारी जड अवजड आणि इतर वाहनं पुणे खराडी, हडपसर, सोलापूर हायवे या रोडने केडगाव चौफुला, पारगाव, न्हावरा, शिरूर मार्गे अहमदनगर रोड अशी जातील. तसेच मुंबईकडून अहमदनगरकडे जाणारी जड अवजड आणि मालवाहतूक ही वाहनं वडगाव मावळ, तळेगाव, चाकण, खेड, नारायणगाव, आळेफाटा मार्गे अहमदनगर अशी जातील. तर मुंबई आणि ठाण्याकडून अहमदनगरला जाणारी कार, जीप अशी वाहनं वडगाव मावळ, तळेगाव, चाकण, खेड, पाबळ, शिरूर मार्गे अहमदनगर अशी जातील. तसेच पेरणे कोरेगाव भीमा येथील जयस्तंभ शौर्य दिन अभिवादन कार्यक्रमासाठी येणाऱ्या अनुयायांच्या वाहनांसाठी शिथिल राहतील. तर ज्या ठिकाणाहून वाहतूक वळविण्यात येणार आहे त्या ठिकाणी योग्य तो पोलीस बंदोबस्त नेमावा असा आदेश देखील देण्यात आलाय. Bureau report, news today 24, Pune.